स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहरामध्ये कोणताही कार्यक्रम असला की नेते मंडळींच्या पाठीमागं रील बनवणारे त्यांचे कॅमेरामन आणि सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी नेत्यांनी चांगलीच कंबर कसली आहे. धार्मिक कार्यक्रम असो किंवा कोणताही समारंभ असो, रील बनवण्यात नेते मंडळी एकमेकांच्या पुढं आहेत. त्यामुळं नेते मंडळी रील स्टार बनतायत. इचलकरंजी शहरामध्ये नेते मंडळी जशी महानगरपालिका निवडणूक जवळ येते तशी सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबत आहेत. शहरातील सर्वच राजकीय नेते कोणत्याही कार्यक्रमाला गेले तर रील बनवणारे त्यांचे कॅमेरामन त्यांच्याजवळ असतात. ती रील तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करत असतात. काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आगमन सोहळ्यावेळी शहरातील सर्वच राजकीय नेत्यांनी हजेरी लावली होती आणि त्यांचे रील बनवणारे कॅमेरामन मोठ्या प्रमाणात सोहळ्याच्या ठिकाणी होते. नेते असे रील स्टार बनत आहेत का? एखादा रील बनवल्यानंतर माझे चाहते कसे जास्त व्हावेत यातच नेत्यांची चढाओढ वाढली आहे. एखादा राजकीय कार्यक्रम जर असेल तर रील बनवण्यासाठी नेते येत असतात आणि आपल्या नेत्यांचे चांगले रील तयार करून इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवर टाकण्यासाठी त्यांची गडबड सुरू असते. त्यामुळं समारंभ, राजकीय कार्यक्रम, महापुरुषांच्या मिरवणुकीमध्ये पुढं पुढं जाऊन आपणच मोठे भक्त कसे आहोत असे रील करून सध्या सोशल मीडियावर व्हायरल करण्याची नेत्यांची जणू काय स्पर्धाच लागली आहे असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. त्यामुळं समारंभ, राजकीय कार्यक्रम, महापुरुषांच्या मिरवणुकीमध्ये पुढं पुढं जाऊन आपणच मोठे भक्त कसे आहोत असे रील करून सध्या सोशल मीडियावर व्हायरल करण्याची नेत्यांची जणू काय स्पर्धाच लागली आहे का असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. सर्वसामान्य जनतेची कामं राहिली बाजूला, पण कोणत्याही काम करताना रील बनवून सोशल मीडियावर टाकण्यात नेते सध्या अव्वल राहिले आहेत. त्यामुळं इचलकरंजीतील नेते सध्या रील स्टार झाले आहेत की काय असा सवाल सर्वसामान्य जनता सध्या विचारू लागली आहे.